जय शिवराय मित्रांनो. आबा बोळाज सांगली सांगली शहरामध्येच आपल्याला तीन बोकड कुर्बानीसाठी बकरी ईदसाठी येणाऱ्या विक्रीसाठी आहेत मित्रांनो. हा पहिला बिटलचा बोकड आहे, हा अंडूल आहे. हे दोन याच्यानंतर जे बोकड आहेत ते खस्सी बोकड आहेत आणि या सर्व बोकडांचं वजन साधारण साठ ते सत्तर किलो आहे. येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या बकरीसाठी हे विक्रीसाठी आहेत. आपण नक्कीच यासाठी आबा बोळाज यांना संपर्क करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.